हॅलो एव्हरीवन, मी आहे ज्योती आणि ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर अगदी घरच्या घरी आणि कमीत कमी साहित्यामध्ये आज आपण चॉकलेट केक पाहणार आहोत. तर केक म्हटलं की सर्वांनाच बराच मोठा प्रश्न पडतो की सामान इतकं महाग आणायचं कसं. तर याचं टेन्शन न घेता अगदी घरगुती साहित्यानेच आज आपण केक तयार करणार आहोत. तर केक तयार करायचं म्हटलं की तो बेक कसा करायचा याचं देखील बऱ्याच वेळा टेन्शन असतं. तर त्यासाठी इथे मी एक मोठी कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक रिंग ठेवलेली आहे आणि ज्या भांड्यामध्ये आपण केक करणार आहोत त्यासाठी इथे मी एक डब्बा घेतलेला आहे. तर तो डब्बा रिंगवर बसत नव्हता, त्यामुळे मी इथे एक प्लेट ठेवली आणि त्यावर असा डब्बा ठेवून देणार आहे. यामुळे काय होईल, केक जो आहे तो तळाला चिटकणार नाही आणि छान बेक होऊन जाईल. आणि सोबतच यावर आपल्याला झाकण ठेवून गॅसवर आपल्याला हे प्रीहीट करण्यासाठी ठेवायचं आहे. म्हणजे कढई ठेवायची, रिंग ठेवायची, प्लेट ठेवायची आणि झाकण हे सगळं आपल्याला गॅसवर साधारण 15 मिनटं तरी प्रीहीट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तर भांडं प्रीहीटच हवं आहे केक करण्याच्या अगोदर. तर आता आपण केक करण्याची तयारी घेऊया. तर इथे आपण ओरिओ बिस्किटचा वापर करत आहोत. तुम्हाला जर ओरिओ बिस्किटचा वापर करायचा नसेल, इथे तुम्ही कोणतंही बिस्किट वापरू शकता, पण तुम्हाला जर चॉकलेट केक हवा असेल तर तुम्ही ओरिओ बिस्किटचाच वापर करायचा. तर इथे तुम्ही पार्ली बिस्किट, मारी बिस्किट हे बिस्किट वापरू शकता. मी चॉकलेट केक करणार आहे त्यामुळे ओरिओ बिस्किट वापरले. तर इथे तुम्हाला क्रीम आवडत नसेल तर क्रीम तुम्ही काढून ठेवू शकता. मी क्रीमसोबतच मिक्सर जारमध्ये घालून घेते. तर मिक्सर जारमध्ये इथे मी 3 पुडे घालून घेतलेले आहेत आणि या पद्धतीने बिस्किट तोडून घेते, म्हणजे चुरा होण्यासाठी सोपं जातं. आणि मिक्सरचं झाकण लावून आपल्याला जमेल तेवढा बारीक याचा चुरा करून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने इथे बिस्किटचा चुरा केलेला आहे. आता आपण हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे जर थोडंफार जाड मिश्रण राहिलं असेल तर ते देखील बारीक करून घ्यायचं. बऱ्यापैकी बारीक याची पावडर झाली पाहिजे. तर यातली थोडीशी पावडर आपण बाजूला काढून घेऊया, म्हणजे हे डेकोरेट करण्यासाठी आपल्याला गरजेचं आहे. तुम्हाला जर डेकोरेट करायचं नसेल तर नाही काढला तरी चालेल. आता ही तयारी झालेली आहे. आता पुढची तयारी म्हणजे आपण ज्या भांड्यात केक करणार आहोत त्यामध्ये थोडंसं मी तेल घालून घेतलंय आणि तेल असं सगळीकडे आपल्याला पसरवून घ्यायचंय, म्हणजे आपण केक जेव्हा डिमोल्ड करू तेव्हा यामुळे तो आरामात सेपरेट होऊन जातो. त्यामुळे ऑइलने ग्रीस करणं गरजेचं आहे, म्हणजे तो चिटकणार नाही. तर हे देखील आपली तयारी करून झालेली आहे. आता पुढची तयारी म्हणजे इथे जी आपण बिस्किटची पावडर केलेली होती त्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. तर इथे मी दूध घेतलेलं आहे. हे रूम टेम्परेचरचं थंड दूध आहे, म्हणजे गरम करून त्याला रूम टेम्परेचरला मी थंड करून घेतले. त्याच दुधाचा वापर करायचा, गरम दुधाचा वापर करायचा नाही आहे. इथे थोडं थोडं जसं लागेल तसं दूध आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि याचं आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर जसं लागेल तसं दूध घालून घ्यायचं, एकदम दुधाचा वापर करायचा नाहीये. तर इथे परफेक्ट आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला केक फुलून येण्यासाठी यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा वापरायचा असतो, पण आपल्या सर्वांच्याच घरात ते उपलब्ध नसतं. मग अशा वेळेस काय करायचं, इथे मी इनो आणलेला आहे. हे मोठं पॅकेट मला मिळालेलं आहे, त्यामुळे यातलं मी 1 चमचाभर इनो घेणार आहे आणि ते यामध्ये घालून घेणार आहे. शिल्लक राहिलेलं हे मी असंच एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून देतेय. इनो घालून झाल्याच्या नंतर लगेच आपल्याला हे फास्ट मिक्स करून घ्यायचंय आणि जे भांडं आपण ऑइलने ग्रीस केलेलं होतं त्या भांड्यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचं आहे. तर इनो घालण्याच्या अगोदर पूर्वीची सगळी तयारी आपण केलेली पाहिजे आणि इनो घातल्याच्या नंतर फटाफट टीनमध्ये घालून घ्यायचा आहे आणि लगेच आपल्याला हा केक बेक करण्यासाठी ठेवून द्यायचा असतो, त्यामुळे अगोदरच सगळी तयारी करून घ्यायची. तर आता हे बॅटर आपलं यामध्ये घालून झालंय, थोडंसं टॅप करून घ्यायचंय म्हणजे जी काही हवा वगैरे असेल त्यामध्ये ती निघून जाईल. तर इथे भांडं देखील आपलं प्रीहीट झालेलं आहे. आता यामध्ये आपण हा केक ठेवून देऊया आणि झाकण लावून आपल्याला हे 20 ते 25 मिनिटं केक बेक करून घ्यायचा आहे मीडियम गॅसवर. 25 मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण चेक करणार आहोत की आपला केक बेक झाला आहे की नाही. चेक करण्यासाठी आपण इथे सुरी घालून घ्यायची आहे. तर आपली सुरी इथे क्लीन निघाली म्हणजे केक बेक झालेला आहे. जर सुरी क्लीन नसेल निघाली, चिटकली असेल तर आणखी एक 2-3 मिनटं आपण बेक करण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. पण इथे आपला केक बेक झालेला आहे, त्यामुळे आता आपण काढून घेऊया आणि याला आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. केक थंड होतोय तोपर्यंत आपण केकला डेकोरेट करण्यासाठी क्रीम तयार करणार आहोत. तर इथे मी 1 वाटी दूध घेतलेलं आहे, त्यामध्ये इथे माझ्याजवळ कॉर्नफ्लॉवर होतं ते मी घालून घेणार आहे. साधारण 1 चमचाभर इथे मी कॉर्नफ्लॉवर घालून घेतेय. तुमच्याजवळ जर कॉर्नफ्लॉवर नसेल तर इथे दुसरं काय ऑप्शन वापरायचं ते देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि सोबतच यामध्ये इथे मी कोको पावडर घालून घेतेय, हे देखील माझ्याजवळ आहे त्यामुळे हे मी घालून घेतेय आणि चॉकलेटी क्रीम तयार करणार आहे. छान हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय, म्हणजे गाठी गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला गॅसवर हे गरम करण्यासाठी ठेवून द्यायचे. तुम्हाला इथे जर कोको पावडरची टेस्ट आवडत नसेल तर यामध्ये तुम्ही 1 चमचाभर साखर देखील ॲड करून घेऊ शकता. तर आता हे छान मिक्स झालंय. आता आपल्याला 2-3 मिनिटं हे गॅसवर गरम करून घ्यायचंय, म्हणजे कॉर्नफ्लॉवर घातल्यामुळे जसजसं आपण याला गरम करत जाऊ तसतसं ते थिक होत जातं आणि छान क्रीमी टेक्स्चर तयार होतं. म्हणजे आपलं घरगुती क्रीम देखील इथे तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं क्रीम तयार झालेलं आहे. मी तुम्हाला जवळून दाखवतीये, पहा मस्त क्रीम तयार झालेला आहे. आता गॅस बंद करून हे आपण साईडला ठेवून देऊया.
तर इथे परफेक्ट आपली घरगुती क्रीम तयार झालेली आहे. हे जे कॉर्नफ्लॉवर आणि कोको पावडर आहे ती तुम्हाला कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये आरामात मिळून जाते. तर आता हे आपल्याला मिश्रण पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच वापरायला घ्यायचं आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया. इथे आपला केक देखील बऱ्यापैकी थंड झालेला आहे. मी झाकण लावून ठेवलेला होता. तर आता याला आपल्याला डिमोल्ड करून घ्यायचं आहे. डिमोल्ड करताना खाली एक प्लेट ठेवायची आणि डब्याला असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे आरामात तो डिमोल्ड होऊन जातो. तर इथे मी सरळ देखील करून घेतलेला आहे. पहा, मस्त अगदी बाहेर मिळतो त्याच पद्धतीचा इथे केक तयार झालेला आहे. कोणाला कळणार देखील नाही की हा आपण बिस्किटपासून तयार केलेला आहे. तर आता बाहेरचे सगळे महाग केक विसरून या पद्धतीने घरच्या घरी कमीत कमी साहित्यामध्ये आपण केक तयार करू शकतो. तर आता ही क्रीम देखील आपली बऱ्यापैकी थंड झालेली आहे. तर थोडीशी याला मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे गाठी गुठळ्या फुटून जातील आणि डेकोरेट करण्यासाठी यावर आपल्याला पसरवून घ्यायची आहे. तर इथे तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवर आणि कोको पावडर क्रीमचा वापर करायचा नसेल तर इथे तुम्ही डेअरी मिल्क चॉकलेट आणू शकता. एका वाटीमध्ये डेअरी मिल्क चॉकलेट काढून घ्यायची आणि त्यामध्ये 2 चमचे कोमट दूध घालून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. त्याने देखील अगदी परफेक्ट अशीच क्रीम तयार होते. तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी सगळीकडून क्रीम कोटिंग करून घेतलेली आहे या पद्धतीने. तर आणखी थोडंसं आपल्याला याला डेकोरेट करून घ्यायचं आहे. डेकोरेट पूर्णतः ऑप्शनल आहे, पण अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने मी इथे डेकोरेट तुम्हाला दाखवणार आहे. जो आपण स्टार्टिंगला बिस्किटचा चुरा शिल्लक ठेवलेला होता वाटीमध्ये तो घ्यायचा आहे आणि साईडने या पद्धतीने आपल्याला भुरभुरून घ्यायचा आहे. तर शिल्लक राहिलेला मी साईडने देखील करून घेतलेला आहे, ज्या पद्धतीने ब्लॅक फॉरेस्ट असतं त्याच पद्धतीने. तर इथे पाहू शकता परफेक्ट असा आपला केक तयार झालेला आहे. इथे मी केक डेकोरेट माझ्या पद्धतीने केलेला आहे, अगदी सोप्या पद्धतीने. तुम्ही याला आणखी अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. यावर तुम्ही चॉकलेट्स वगैरे लावू शकता. तुमच्या आयडियाने तुम्ही डेकोरेट इथे करून घेऊ शकता. हा केक खाल्ल्याच्या नंतर कुणाला कळणार देखील नाही की हा आपण ओरिओ बिस्किटपासून बनवलेला आहे. इतका टेस्टी आणि क्रीमी केक लागतो, खूपच सुंदर. तर याला आणखी अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी इथे मी आपण जो शिल्लक ठेवलेला ओरिओचा बिस्किटचा पुडा होता त्यातले देखील बिस्किटं काढून घेतली आणि या पद्धतीने यावर डेकोरेट करून घेतलेली आहे. तर कापण्याची घाई होती, कारण कट करून देखील तुम्हाला दाखवायचा होता, त्यामुळे या पद्धतीने मी इथे कट करून घेतला. तर मला कट करायचा नव्हता, पण मी म्हटलं की कट करून देखील दाखवला पाहिजे, त्यामुळे मी कट करून दाखवला. मला स्वतःलाच बघण्याची घाई होती, त्यामुळे कॅमेऱ्याच्या बाहेर सगळा केक चाललेला होता. तर इथे पाहू शकता मस्त स्पॉन्जी झालेला आहे. इथे सर्व करून घेतलेला आहे. तर पाहू शकता, मस्त अगदी स्पॉन्जी आणि क्रीमी केक तयार झालेला आहे. मी स्वतः टेस्ट केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. बाय.